नमस्कार, माझ्या Happy Channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी बनवणार आहे इडली आणि ती पण बनवणार ज्वारीच्या पिठापासून. लवकर इन्स्टंट बनणारी ही इडली आहे. खूप साधी, सोपी आणि खूप कमी साहित्यामध्ये बनणारी ही इडली आहे आणि इन्स्टंट आहे, त्यामुळे लवकर होते, ताबडतोब ती बनवल्या जाते. चला तर ह्या ज्वारीच्या पिठापासून बनणाऱ्या इडलीला कुठलं साहित्य लागतं ते बघूया. मी ही आपली घरातली जी मीडियम वाटी असते ना, त्या वाटीने हे पीठ आहे. जवळपास हे 100 ग्रॅम पीठ असेल असं मला वाटतं. एक वाटी मीडियम हे पीठ घेतलेलं आहे आणि त्यानंतर त्याच वाटीने, मीडियम वाटीने रवा घेतला. रवा हा बारीक किंवा जाड चालू शकतो, तो मिक्सरमधून वगैरे काढायचा नाही आणि ज्वारीचं पीठ पण चाळायचं नाही, तसंच घ्यायचं. त्यानंतर हे घेतलं आहे मी दही. त्याच वाटीने, मीडियम वाटीने दही घ्यायचं. त्याच वाटीने एक वाटी दही त्यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घ्यायचं. हे माझं गुलाबी मीठ आहे, त्याच्यामुळे कलर तो गुलाबी आलेला आहे. त्यानंतर पाणी घ्यायचं. आता पाण्याचं प्रमाण बघा, एक वाटी हे मी त्याच वाटीने पाणी घेतलं आहे, पण आपण ते थोडं थोडं टाकूया आणि त्यामध्ये किती किती बसेल हे सांगता येत नाही. पहिले मी असं फिरवून घेते. मी आता थोडंसं अर्धी वाटीच टाकलेलं आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं ह्यामध्ये पाणी लागणार आणि मी आता उरलेलं पाणी पण टाकून घेते अशा प्रकारे आणि परत याला मिक्स करून घेते. आता बघूया, जर हे मिक्स झाल्यावर जर आपली इडलीसारखी कन्सिस्टन्सी आली तर मग मी त्यामध्ये पाणी टाकणार नाही. पण हे मला थोडंसं आणखी जाडच वाटत आहे, तर मी आणखी थोडंसं अर्धा वाटी पाणी टाकते. अंदाज हा गृहिणींना येऊनच जातो किती पाणी टाकायचं म्हणून, पण थोडं थोडं टाकायचं, कारण की मग त्याच्यामुळे कसं कमी जास्त आपल्याला पाणी करता येतं. एकदम टाकलं तर पातळ व्हायची भीती असते, त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकलं मी. आणि आता बघा याची कन्सिस्टन्सी कशी मस्त इडलीसारखीच झालेली आहे. आपण इडलीचं जे बॅटर बनवतो ना, तशी झालेली आहे. आता हे एकजीव झालेलं मिश्रण मी झाकून ठेवते 10 मिनटासाठी. त्याला रेस्ट होऊ देते 10 मिनिट. आणि मग हे रेस्ट 10 मिनिट होईपर्यंत मी काय केलं, ही मस्तपैकी खोबरे आणि शेंगदाण्याची चटणी बनवली, टेस्टी टेस्टी. पण मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवली नाही. जर तुम्ही म्हटलं तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये ही चटणी नक्की शिकवेल, कमेंटमध्ये तसं लिहा. इडली करताना कधीही लक्षात ठेवायचं की भांड्यामध्ये पहिले पाणी टाकून ते उकळायला ठेवायचं, कारण की थंड पाण्यामध्ये जर आपण इडलीच्या साच्यामध्ये इडल्या ठेवल्या की त्या जास्त व्यवस्थित होत नाही. त्याच्यामुळे मी आधीच हे पाणी उकळून घेत आहे. त्यावर झाकण ठेवून उकळी आल्यानंतर मग मी तयारी करेल.
ज्वारीच्या पिठाला रेस्ट होऊन आता 10 मिनटं झालेलं आहे. हे बघा, 10 मिनटानंतर हे पीठ असं दिसणार. इडली पात्राच्या साच्याला मी हे तेल लावून घेते. हे तेल लावावंच लागतं, नाही तर मग त्या इडल्या चिटकून बसतात. व्यवस्थित सगळीकडे तेल लावून घेतलेलं आहे तिन्ही साच्यांना. आता ह्या इडली पिठाच्या मिश्रणामध्ये मी अर्धा चमचा खायचा सोडा टाकलेला आहे. ही एक टीप लक्षात ठेवा, ही इडली करताना अगदी आपल्याला जेव्हा साच्यामध्ये इडली टाकायची आहे तेव्हाच हा सोडा मिक्स करायचा, आधी करून ठेवायचा नाही. आणि त्यानंतर हा सोडा चांगला मिक्स केला आणि ह्या इडल्या मी ह्या इडली पात्रामध्ये अशा भरून घेतलेल्या आहेत. हे मिश्रण भरून घेतलेलं आहे व्यवस्थित, जास्त वरपर्यंत मिश्रण भरायचं नाही. 15 मिनिटानंतर बघा, अशा प्रकारे ही इडली झालेली आहे, सॉफ्ट मस्तपैकी, खूप मस्त इडली झालेली आहे. लहान मुलं जर ज्वारीची भाकर खात नसेल तर तुम्ही ही इडली त्यांना ज्वारीच्या पिठापासून बनवलेली इन्स्टंट, साधी, सोपी, कमी साहित्यात बनवणारी इडली खाऊ घाला आणि त्यांना पौष्टिक आहार द्या. चला, मी ह्या चटणीसोबत आता शेंगदाणे आणि खोबऱ्याच्या चटणीसोबत इडली खाऊन बघते. खूप मस्त ही इडली चवीला झालेली आहे, खरंच सांगते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.